कल्याणमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं केडीएमसी महापालिका मुख्यालयावर घनकचऱ्यावरील अतिशुल्क कर रद्द करण्याच्या मागणीसाठी धडक मोर्चा काढण्यात आला महापालिकेकडून घनकचऱ्यावर आकारण्यात येणाऱ्या वाढीव दरांचा निषेध करा हे दर तातडीने रद्द करण्यात यावेत अशी जोरदार मागणी मनसेने केली या मोर्चात ठाणे जिल्हा मनसे अध्यक्ष अविनाश जाधव माजी आमदार प्रकाश भोईर कल्याण जिल्हा अध्यक्ष उल्हास भोईर यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते यावेळी बोलताना अविनाश जाधव म्हणाले उद्धव ठाकरेंकडे राज ठाकरेंचा नंबर आहे फक्त एक फोन करावा आम्ही तयार आहोत तसेच त्यांनी ठामपणे सांगितलं मराठी माणसासाठी आणि महाराष्ट्रासाठी आम्ही कोणतेही पाऊल उचलायला तयार आहोत आणि मनसे एकत्र येणार आहेत आदित्य ठाकरे देखील दे या बाबतीत दुजारा दिलेला आहे बाबतीत आपलं काही राज ठाकरे साहेबांशी काही बोलणं झालंय का मला असं वाटतंय की या सर्व गोष्टींची सुरुवात सन्माननीय राजसाहेबांच्या त्या भाषणामुळे झाली होती आणि सन्माननीय राजसाहेब पहिले नेते असे होते की ज्यांनी म्हटलं की आमच्या वादापेक्षा मला महाराष्ट्राचं आणि मराठी माणसाचं हित महत्त्वाचं आहे सो याची सुरुवात आम्ही केलेली आहे आता जर तुम्हाला असं वाटत असेल की आमच्याकडनं अशी कुठली पावलं उचलली जावत असेल तर उद्धवसाहेबांकडे सन्माननीय राजसाहेबांचा सा मोबाईल नंबर आहे त्यांनी कॉल करावा आणि प्रस्ताव द्यावा आम्ही तयारच आहोत मराठी माणसासाठी महाराष्ट्राच्या हिसा हितासाठी आम्ही कुठलंही पाऊल उचलायला तयार आहोत आम्ही एक पाऊल पुढे टाकलेलं आहे तुम्ही पण तुमचं एक पाऊल पुढे टाका रोज सकाळी मीडियावर येऊन बोलण्यापेक्षा आदित्य साहेब दोन तीन वेळा मीडियावर या गोष्टीत बोललेल्या आहेत संजय राऊत रोज सकाळी बोलत आहेत त्याला एक सोपा पर्याय आहे जो मगाशी आमच्या अमित साहेबांनी दिलेला आहे तो सोपा पर्याय असा आहे की उद्धव साहेबांकडे सन्माननीय राजसाहेबांचा नंबर आहे तुम्ही एक कॉल करा राजसाहेब तुम्हाला खात्रीने सांगतो आम्ही राजसाहेबांना नीट ओळखतो राजसाहेब शंभर करतो पहिला कॉल तर येऊ द्या तुम्ही जे सतत मीडियावर बोलताय ते प्रत्यक्षात पण उतरू दे लोकान ना लोकान दे हो दे की फक्त लोकांना लोकांसमोर दाखवण्याचं काम करता येतो की आम्ही तर करतो आहे त्यांचा पाठिंबा नाही कारण दोन हजार चौदाचा आणि दोन हजार सतराचा जो आमचा अनुभव आहे तो वाईट आहे त्यावेळेला देखील असं उद्धव साहेबांचा एक कॉल आला आणि साहेबांना म्हटलं की मला फसवलं आपण एकत्र येऊया राजसाहेबांनी मोठं मन दाखवलं आणि लगेच हो म्हणतो की शेवटच्या म्हणजे मला चांगलं आठवतं त्यावेळेला आमच्या ए बी फॉर्म वाटायचं काम सुरू होतं आणि तात्काळ सन्माननीय राजसाहेबांनी ते ए बी फॉर्म वाटायचं काम बंद केलं होतं आणि सांगितलं होतं की जर महाराष्ट्राला आपली गरज असेल महाराष्ट्राला जर आम्ही दोघं एकत्र येऊन महाराष्ट्राचं भल होणार तर आम्ही एकत्र यायला तयार आहोत पण त्यावेळेला देखील शेवटच्या क्षणी उद्धवसाहेबांनी फोन उचलणं बंद केलं त्यांच्या नेत्यांनी फोन उचलणं बंद केलं तसा अनुभव आम्हाला पुन्हा येऊ नये त्याच्यामुळे आम्ही आमची पावलं ही जपून टाकतोय जर त्यांचा त्यांची खरंच इच्छा असेल महाराष्ट्रासाठी मराठी माणसासाठी आपण एकत्र यायला पाहिजे ठाकरे साहेबांनी एक कॉल राजसाहेबांना करावा कल्याण मध्ये अन्यायकारक फक्त रद्द लावण्यात आलेला आहे तो रद्द व्हावा त्याच्यासाठी आमच्या कल्याण शहराकडनं आज मोर्चा काढण्यात आलाय सो त्याला पाठिंबा देण्यासाठी मी आज इथे आलेलो आहे जर तुम्ही कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्टरच्या घशात पैसे टाकण्यासाठी जर कल्याणकारांच्या घराघरातला पैसे काढणार असाल तर त्याचा आम्हाला त्याला आमचा विरोध होत असेल आज आम्ही जरी शांततेत हा मोर्चा काढला असेल तरी नदीच्या काळामध्ये आमच्याकडनं अशा प्रकारच्या शांततेची अपेक्षा शा बाळगू नका कारण जर तुम्ही लोकांना फसवणार असाल तर आम्ही शांत बसणार नाही आणि आमची भूमिकाही शांततेची नसेल

किशो तू कसा वरती करायचा मग घरातला सहाशे वर नऊशे वर आणलाय शॉपचा सा चौदाशे सातशेवरून चौदाशे आणला आहे हॉटेलचा अठ्ठावीसशे रुपये आणला आहे आता सगळ्यांचा जर ता आम्ही टॅक्स डिपार्टमेंटला चौकशी केली तेव्हा के हा वाढला टॅक्स किती होतोय तर तिथं आम्हाला सांगण्यात आला की ऐंशी ते नव्वद कोटी रुपये हा टॅक्स वाढलेला आहे म्हणून या नवीन जावयासाठी हे केले आज आम्ही शांततेने इथं आलेले आहोत जर शांततेने जर हा वाढलेला टॅक्स रद्द झाला नाही तर आम्ही आक्रमक भूमिका काय असते ते आम्हाला दाखवून देऊ Yeah! तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी